नागपुरातल्या वडोदा गावात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं 3 दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमात विदर्भस्तरीय नृत्य स्पर्धा, ढोल ताशा पथकांचं सादरीकरण सोबतच भव्य मिरवणूक काढण्यात आली.
शिवजयंतीचं निमित्त साधून शिवछावा the great Maratha warrior यांच्या पुढाकारानं 18 ते 20 फेब्रुवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलो डान्स कॉम्पिटिशनमध्ये पहिला क्रमांक अमरावतीच्या सूरज धनुकर, नागपूरच्या चाहत शेख हिनं दुसरा क्रमांक, तर तिसरा क्रमांक नागपूरच्या डिम्पल बैस हिनं पटकावला. तर ग्रुप डान्समध्ये पहिला क्रमांक ब्रदर बॉन्ड क्र्यू उत्तर प्रदेश, दुसरा क्रमांक PSD crew Hingna, तर तिसरा क्रमांक D1 dance crew Nagpur आणि चौथा क्रमांक स्वॅग डी क्र्यू नागपूर यांनी पटकावला. शिवछावा the great Maratha वॉरियरचे सदस्य तसंच वडोदा येथील सरपंच राजू धोटे आणि इतर मान्यवर यांच्या हस्ते सर्व स्पर्धकांना बक्षिसं देऊन त्यांचा उत्साह वाढवण्यात आला.